तर डान्स बघितला असाल तर welcome back to Vinay Marathivlogs. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे दुबई Desert safariला. मी होता आणि माझ्याबरोबर चार पाच फॉरेनर्सचा ग्रुप होता. तर ड्रायव्हरने आम्हाला मेन दुबईमधून आतमध्ये म्हणजे वाळवंटात कमीत कमी चाळीस पन्नास किलोमीटर आत घेऊन गेला.
हा बाउन्सिंग कार.
सो जवळजवळ दोन तीन तासाच्या राईडनंतर we reach to our camp. तर हा आमचा कॅम्प होता. लोक इथे ऑफ रायडिंग बाईक चालवत होते आणि हा कॅम्प होता. तर इथे आम्ही तर बारा एक वाजता पोचलो आणि हळूहळू लोक येत होती.
Twenty dirham is too much, man.
तर इथे मला एवढं कळलं की ह्या Desert safariमध्ये संध्याकाळी शो होतात आणि शोमध्ये जे डान्सर, जसे तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलाच असाल, तर डान्सर डान्स करतात.
What is the best? Thank you.
संध्याकाळी माहोल बनला, लोक येत चाललेली. तुमचा भाऊ पण हबीबी हो बनून रेडी झाला. हा डान्स, हा स्टेज सजलेला.
Snacks snacks साठी लाईन लागली आहे यार.
तर इथे असं एक रिच्युअल्स म्हणजे परंपरा आहेत की डान्सर्सनी तुम्हाला रिकग्नाइज केलं पाहिजे, म्हणजे ओळखायला पाहिजे किंवा काय तुम्हाला तुमच्याकडे लक्ष त्यांचं तुम्ही वेधलं पाहिजे, अशी परंपरा आहे.
पण तुमचा भाऊ काय लाईन मध्ये उभा राहणार नाही, तुम्हाला तर माहिती आहे. Excuse me.
जर तुम्ही लक्ष वेधलात तर तुमची ही Desert safariची ट्रिप सक्सेस झाली. तर असं आम्हाला सांगण्यात आले. शो चालू झाला. मग काय, डान्स आणि मी तुम्हाला तर माहितीच आहे. मग हे शो चालू झाले, वेगवेगळे शोज होते. फायनली तो शो आला ज्याच्यासाठी आपण सगळे वेट करत होतो. डान्सरचा, बेली डान्सर्स असतात. काही इथे काय वावगं काही नाही, हे त्यांची परंपरा आहे. हे अरेबिक डान्स आहेत. ते डान्स सुरू झाले आणि भरपूर लोक लक्ष वेधायचा प्रयत्न करत होते डान्सर्स लोकांचा डान्स करून ओरडून वगैरे. मग थोड्या वेळाने तुमचा भाऊ म्हटला की चला why not, आपण ट्राय करूया. आणि मग उतरलो ना मग मैदानात, तर तुम्हीच बघा, डान्सर्सने स्वतः मला रिकग्नाइज केला आणि लोकांचा आवाज बघा, लोकांनी खूप अप्रिशिएट केला. आणि अशा प्रकारे ही Desert safari आपली सफल झाली. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.